नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Swaad Maharashtracha Zaika Deshacha या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत दक्षिण भारतीय पदार्थाचा राजा सॉफ्ट इडली, मसालेदार सांबार आणि चविष्ट चटणी. ही एक अशी परफेक्ट कॉम्बिनेशन आहे जी नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी सुद्धा एकदम बेस्ट आहे. या पारंपरिक रेसिपीला अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी तयार कसं करायचं हे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा स्वादिष्ट आणि हेल्दी पदार्थ. इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. ही डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मॉर्निंगला याला भिजत घालायचे आहे आणि संध्याकाळी छान हे भिजून जातात. तर याला आपल्याला मिक्सरमध्ये छान याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी आता याला भिजत घालणार आहे आणि याची पेस्ट करून घेणार आहे. इथे मी तांदूळ आणि डाळ बारीक करून त्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता सांबार बनवण्याकरता इन्ग्रेडियंट्स बघून घेऊया. एक वाटी तुरीची डाळ, एक वांग, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या, एक टमाटर आणि शेवग्याच्या शेंगा. आता एका पातेल्यात तुम्ही डाळ घ्या. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी टाकणार आहे दोन मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, शेवग्याच्या शेंगा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका. मग एक चिरलेलं वांग आणि चिरलेला टोमॅटो. आता यामध्ये पाणी घालूया. आता त्यामध्ये मी थोडं पाणी अजून घालते आणि अर्धा चमचा हळद मिक्स करून घेते. आणि हे आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत याला कुकरमध्ये लावून देऊया आणि आपण चटणीची रेसिपी बघण्यास सुरुवात करूया. चटणीसाठी लागणारं साहित्य म्हणजे चार पाच मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि जिरं. आपल्याला छान एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मग त्यामध्ये हे जिरं, मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि मीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. इथे मी याचे साल काढले काढलेलं नाही आहे, बिना सालासहितच मी टाकलं आहे. त्यामध्ये जिरं ॲड केलं आहे. आता मिरची टाकून घेऊया. पाच सहा मिरच्या टाकून घ्यायच्या आहे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये दही ॲड करणार आहे, एक ते दीड चमचा. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकता. आणि आता पाणी घालून घेऊया आणि याला मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेऊया. माझी पेस्ट रेडी आहे, तुम्ही थिकनेस बघू शकता. शेंगदाण्याची चटणी आपण इथे बनवतो आहे. आता याला तडका देऊन देऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये आता मी एक बुटलं तेल टाकते आहे.
तेल गरम झालं की त्यामध्ये मला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की मी जिरं टाकून घेणार आहे. त्यानंतर कढीपत्ता. आता जी पेस्ट आपण बनवून घेतली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकदम सोपी शेंगदाण्याची चटणीची रेसिपी आहे आणि खायला पण अप्रतिम लागतं. छान मिक्स करून घ्या. आता इथे मी जे आपण मिक्सरमध्ये पेस्ट केली होती त्यामध्येच पाणी घालून ते पाणी यामध्ये ॲड करणार आहे. जेवढं आपल्याला थिकनेस पाहिजे आहे तेवढं पाणी त्यामध्ये घालायचं आहे आणि त्याला छान एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. इथे आता उकळी आली आहे. सुंदर चविष्ट आपली शेंगदाण्याची चटणी इथे रेडी आहे. आता गॅस बंद करून घेऊया. चटणी आपली रेडी आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते. गरमागरम शेंगदाणा चटणी रेडी. छान सुगंध सुटलेला आहे. वा, मस्त झाली आपली चटणी. आता जे आपण बॅटर करून घेतलं होतं इडलीचं त्याला मी रात्रभर बाहेर ठेवलं होतं. आता सकाळी मी बघून घेते आपली चटणी तर तयार आहे. बॅटर बघूया. बघा असं आता चमच्याने बघून घ्या, आपलं छान बॅटर रेडी आहे. आता यामध्ये मी टाकते मीठ आणि तेल. यामध्ये मी सोडा टाकणार नाही आहे. विदाऊट सोडा आपण ही इडली बनवणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्याने ही इडली छान सॉफ्ट होते, आपल्याला सोड्याची गरज नाही. माझ्या कुठल्याच रेसिपीमध्ये मी सोडा टाकत नाही, ते स्किप करते. आता आपण इडली पात्रामध्ये इडली लावून घेऊया. थोडं तेल लावून घ्यायचं आहे इडली पात्राला, म्हणजे आपल्या इडल्या चिटकणार नाहीत. आणि त्यानंतर ते बॅटर छान इडली पात्रामध्ये टाकून घेऊया. आणि ही इडली मग आपल्याला पंधरा ते वीस मिनिट कमी आचेवर होऊ द्यायची आहे. आता मी आधी बॅटर भरून घेते. इथे माझं बॅटर भरून झालेलं आहे. आता आपण इडली पात्रामध्ये पाणी घालून हे बॅटर भरलेली पात्र लावून घेऊया.
आता हे पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सांबार बनवायला सुरुवात करूया, कारण आपल्या कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहे आणि आपला गरमागरम वरण शिजून तयार आहे. आता याचा सांबार बनवायला सुरुवात करूया. यामध्ये आपण सांबार मसाला टाकून घेऊया. त्यानंतर याला मिक्स करून घेऊया. आता फोडणी द्यायला सुरुवात करते. तर एका पातेल्यामध्ये मी तेल घातले आहे, त्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी तडतडायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर थोडा कढीपत्ता घालून घेऊया. एक चिरलेला कांदा त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत, छान शिजेपर्यंत हा कांदा आपल्याला होऊ द्यायचा आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कांदा आता होतच आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये मी एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, थोडासा मसाला, जिरं पावडर आणि धने पावडर घातलं आहे आणि एक चमचा मीठ घातलं आहे आणि थोडासा सांबार मसाला परत टाकला आहे. परत मिक्स करून घेतला. आता यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. आता टोमॅटो पण छान शिजू द्यायचे आपल्याला, मध्ये मध्ये मिक्स करायचं आहे कारण खालून लागायला नको. आता इथे माझं टोमॅटो पण शिजलेलं आहे. आता मी हे वरण त्यामध्ये टाकून घेते. डाळ शिजलेली डाळ मिक्स करून घेते आणि यामध्ये आता जितकं पातळ आपल्याला सांबार हवा आहे तेवढं पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. छान उकळी येऊ द्यायला ठेवायचं. थोडं रईने मिक्स करून घेते, म्हणजे डाळ डाळ दिसायला नको. आता छान उकळी येऊन द्यायला एक झाकण ठेवून घेऊया पाच मिनटाकरता. हळूहळू आपलं वरण उकळायला सुरुवात होते. मस्त सुगंध पसरला आहे. आता इथे आपला सांबार रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता आपली चटणी झाली, सांबार रेडी आहे आणि इडल्या आपण पात्रामध्ये लावलेल्याच आहे.
हा ब्रेकफास्ट, नाश्ता किंवा मग जेवणासाठी पण आपण वापरू शकतो. तो हा हार्डली थर्टी मिनिट्समध्ये आपलं सगळं रेडी असतं. आता इथे आपला सांबार छान उकळलेला आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा स्मेल सगळीकडे पसरलेला आहे, छान. आता थोडं मी यामध्ये कस्तुरी मेथी टाकली आहे आणि परत मिक्स करून घेतले. आता सांबार रेडी आहे, याला बंद करून घेऊया. आणि इथे माझं इडली पण रेडी आहे, त्याला पण मी ओपन करून बघते. याला चेक कशी करायची तर एक बोट लावून बघायचं, जर ते बोटाला तुम्हाला काहीही त्याचं चिपकलं नाही म्हणजे समजायचे की तुमची इडली तयार आहे. तर इथे इडली आपली तयार आहे. चला ओपन करून घेऊया. आता ही शिजली आहे, मगा थोडी शिजली नव्हती म्हणून मी परत लावली होती. आता याला काढून घेते आणि याला एका चमच्याने सगळ्या इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या. चला तर मग आपला आता इडली सांबार आणि चटणी सगळं रेडी आहे. आता इडली बघू शकता तुम्ही, छान फुगलेले आहे. इथे मी आता एका प्लेटमध्ये त्या काढून घेतले. आता सर्व करून घेऊया. मस्त गरमागरम इडली, त्यावर गरमागरम मसालेदार सांबार, वाह क्या बात आहे, तोंडाला पाणी सुटले. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.